नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुडझेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण daily use sentences बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. Put on the belt. पट्टा लाव. Don't sit here. इथे बसू नको. Don't be so sad. दुःखी हृदयाने वागू नको. Don't go ahead. पुढे जाऊ नको. Don't go up the building. बिल्डिंगवर जाऊ नकोस. Don't argue with me. माझ्याशी वाद घालू नकोस. Don't sit your hair hang. तोंड लटकवून बसू नको. Don't go anywhere. कुठे जाऊ नको. Don't get me angry. मला रागात आणू नको. Don't quarrel with anybody. कोणाशीही भांडण करू नकोस. Don't fear. घाबरू नकोस. Don't touch that. त्याला हात लावू नकोस. Don't be smart. शहाणा बनू नकोस. Don't pluck the flower. फुल तोडू नको. Don't stop him. त्याला थांबवू नकोस. Don't listen to him. त्याचं काही ऐकू नकोस. Don't sleep in the afternoon. दुपारी झोपू नको.
Don't light the candles. मेणबत्ती लावू नकोस.
Don't copy others. इतरांचे अनुकरण करू नकोस. Don't make the place dirty. जागा घाण करू नका. Don't boast. बढाई मारू नकोस. Number the pictures. चित्रांना क्रमांक द्या. Jump on one leg. एका पायावर उडी मारा. Come near. जवळ ये. Speak the truth. सत्य बोला. Thanks for watching.